वर्षी पैठणची माता पंढरपूरला जायची आवड पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्याची हवा पाहू कैकाडी महाराजाचा मठ पाहू कैकाडी महाराजाच्या मटाला घालते मी वेढा पुढा आला वाकडीचा वडा वाकडीच्या वड्याला सोन्याची हलकी पुढा आली मुक्ताबाईची पालखी मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा पुढा आला गोपाळपुरा गोपाळपूर जनाबाईचा खेळ आता झाली आळंदीला जायची वेळ आळंदीला थोरथोर साधू संत थोर थोर साधू संतांची करते मी सेवा साडी झाली दाटी बासरला केलं सरस्वती, सरस्वती पशी एक मुक्काम राहू राजूरचा गणपती पाहू राजूरच्या गणपती पशी चतुर्थी सोडली काही काही परळीला आले गा बाई परळीच्या देवा शिवरात्रीला हवा पतीमंतेत काशीला जावा काशीला केलं चार धाम आधी केली ब्रह्मागिरी त्रिंबकशोरी त्रिंबक शरीर पशी एक मुक्काम राहू हवा ललिताची पाऊस शिर्डी साईबाबाला जाऊ शिर्डी धनुष्य बांध मुंबईत मुंबा देवी छान आणि मुंबई मध्ये मंत्र्यांची भरली सभा आणि अभिमन्यूराव पाटलांच्या पाठीमाग परमेश्वर उभा